नमस्कार मित्रांनो, मी सुनील रावणक SR talk या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले खूप खूप स्वागत करतो. आज आपण संगमेश्वर तालुक्यातील श्री मार्लेश्वर या देवस्थानाची माहिती जाणून घेणार आहोत. श्री मार्लेश्वर तीर्थक्षेत्र देवरुखपासून 16 किमी अंतरावर तसेच संगमेश्वर तालुक्यात मारळ गावापासून 3 किलोमीटर अंतरावर असलेले सह्याद्रीच्या कुशीत वसलेले टेकडीच्या चढावर गुहेत असलेले श्री मार्लेश्वर देवस्थान अतिशय जागृत देवस्थान म्हणून ओळखले जाते. हे एक धार्मिक क्षेत्र म्हणून प्रसिद्ध आहे. शिवाय येथे धारेश्वर या धबधब्यामुळे ते एक आदर्श पर्यटन स्थळी बनले आहे. मार्लेश्वराच्या गुहा मंदिराशेजारी धारेश्वर धबधबा आहे. तेथे सर्वप्रथम स्नान करून किंवा हातपाय धुवून भाविक मंडळी मार्लेश्वराच्या दर्शनाला जातात. मार्लेश्वर मंदिराचा इतिहास सांगायचा तर या मंदिराची स्थापना भगवान परशुरामाने केली असे मानले जाते. शिलाहार राजांच्या काळात यावनी लोकांचा दिवसेंदिवस वाढत असलेला स्वार्थी जुलमी कारभार आणि भ्रष्ट आचार यांना मार्लेश्वराला विटला. त्याने आपले राऊळ सोडून कडे कपारीत राहण्याचा निश्चय केला आणि जटाधारी साधूचे रूप घेऊन तो मार्लेश्वर मंदिरातून नाहीसा झाला. मार्लेश्वराचे एकाएकी नाहीसे होणे तेथील पुजाऱ्याला दृष्टांताद्वारे माहिती झाले. हळूहळू परचक्राचा जुलूम वाढू लागला, तसतशी प्रत्येकाला मार्लेश्वराची आठवण येऊ लागली. पुजाऱ्याकडून खरे कारण कळल्यावर त्या परिसरात स्थानिक तरुणांनी संघटित होऊन आक्रमकांना तेथून हुसकावून लावले. तिथेही युद्ध घडले, शत्रूला ठार मारण्यात आलं. ती जागा पुढे मार्ल या नावाने प्रसिद्ध झाली. कदाचित त्यामुळेच या परिसराला व तेथील शिवमंदिराला मार्लेश्वर हे नाव मिळाले असावे. इसवी सन 1800 मध्ये आंगवली गावातील सरदार साळुंके शिकार करण्याच्या नादात एका श्वापदाचा पाठलाग करीत या अरण्यात घुसले. ते श्वापद एका गुहेत घुसल्यावर सरदार साळुंके त्याच्या पाठोपाठ आत शिरले. तेव्हा अचानक एक दरड कोसळून गुहेचे दार बंद झाले. लोकांनी तेथील दगडमाती बाजूला करून दार खुले केले तेव्हा त्यांना गुहेमध्ये श्री मार्लेश्वराचे म्हणजे श्री शंभू महादेवाचेही दर्शन घडले.
ही घटना मकर संक्रांतीच्या दिवशी घडली, म्हणून त्या दिवशी मार्लेश्वराचा विवाह सोहळा साजरा होतो. दर मकर संक्रांतीला या ठिकाणी फार मोठी जत्रा भरते. या दिवशी मारळचा मार्लेश्वर व साखरप्याची गौरी गिरिजा यांचा विवाह सोहळा साजरा केला जातो. या लग्नासाठी गिरिजेच्या करवल्या आंब व लांजावरून येतात, तर मार्लेश्वराचा करवला नागोठण्याहून येतो. आसपासच्या गावातून देवदेवतांच्या पालख्या येतात. आंगवली गावातही श्री मार्लेश्वराचे मंदिर आहे. तेथून चांदीचा मुकुट येथे आणण्यात येतो. मंत्राच्या घोषात आणि थाटामाटात हा विवाह सोहळा पार पडतो. त्यावेळी येथे विनामूल्य अन्नछत्रही चालवले जाते. मार्लेश्वर येथील एका गुहेत असलेल्या श्री मार्लेश्वर मंदिरात मार्लेश्वराची मूर्ती असून त्या ठिकाणी भगवान शंकर नागाच्या रूपाने दर्शन देतात अशी भाविकांची श्रद्धा आहे. तेथील एक आगळे वेगळे वैशिष्ट्य म्हणजे गाभाऱ्यामध्ये तसेच आजूबाजूला अनेक साप आपल्या दृष्टीत पडतात. मात्र आस्थागायत कोणासही या सापांमुळे कोणत्याही प्रकारची इजा झाल्याचे ऐकिवात नाही. गुहेच्या दाराशी पाण्याचे टाके आहे. येथील धारेश्वर धबधबा, भोवतालची घनदाट झाडी आणि शांत व गूढ वातावरण विलक्षण अनुभव देणारे आहे. येथे निसर्गाच्या विविधरंगी आणि रम्य अशा आविष्कारांसोबतच अनेक प्रजातींचे पक्षीही पाहावयास मिळतात. सोमवारी व सुट्टीच्या दिवशी येथे वर्दळ असते. श्री क्षेत्र मार्लेश्वर येथे जाण्यासाठी संगमेश्वर हे जवळचे रेल्वे स्थानक आहे, तर वाहनाने जायचे असल्यास हे अंतर मुंबई संगमेश्वर 315 किलोमीटर, संगमेश्वर देवरुख 20 किलोमीटर, मुंबई देवरुख 335 किलोमीटर इतके आहे. देवरुख मारळ 15 किलोमीटर अंतर असून दर सोमवारी श्री क्षेत्र मार्लेश्वराच्या दर्शनासाठी देवरुखहून जादा बसेस सोडल्या जातात. मात्र इतर दिवशी सकाळी व संध्याकाळी एक गाडी सोडली जाते. तर मित्रांनो, ही होती श्री मार्लेश्वर देवस्थानाची माहिती. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि नवनवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.